नमस्कार. थर्टी फर्स्ट विशेष जर तुम्हाला स्टार्टरमध्ये चमचमीत असं सगळ्यांना आवडेल असं काही कमी वेळेत बनवायचं असेल ना, तर हा मेनू एकदम झटपट होतोय. तर आज आपण इथे बनवून घेणार आहे चीज मसाला पाव कसा बनवायचा आहे ही रेसिपी. एक वाटी बारीक चिरलेला कांदा, एक वाटी बारीक चिरलेला टोमॅटो, एक वाटी बारीक चिरलेली शिमला मिरची, अर्धी वाटी बारीक चिरलेलं गाजर, आलं लसूण हिरव्या मिरचीचा ठेचा आपल्याला इथे लागणार आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर इथे लागणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला इथे लागणार आहे बटर. बटर इथे आपल्याला भरपूर वापरायचे आहे. आणि त्यानंतरनं मसाला बनवण्यासाठी आपण इथे मसाले यामध्ये कोणकोणते घालायचे ते बघूया. सगळ्यात पहिलं आपण बेडगीचं लाल तिखट यामध्ये घालणार घेणार आहे. तुम्हाला तिखट किती पाहिजे त्यानुसार तुम्ही इथे मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. लाल तिखट घेतलेलं आहे, खडा मसाला, गरम मसाला घेतलेला आहे, हळद अर्धा चमचा घेतलेला आहे, अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे आणि पावभाजी मसाला मात्र आपल्याला इथे दोन चमचे घ्यायचे. इथे पावभाजी मसाला तुम्ही जास्त वापरला तरी काहीही हरकत नाही आणि चवीप्रमाणे एक किंवा दोन चमचे असं जसं लागेल तसं आपल्याला इथे मिठाचा वापर करायचा आहे. हा झाला मसाला आपल्याला भाज्यांमध्ये घालण्यासाठी. आता आपण बनवू बनवायला घेऊया मसाला. सगळ्यात पहिलं आपल्याला यामध्ये बटर घालून घ्यायचं आहे. बटर वितळलं की त्यामध्ये आपल्याला कांदा चांगला हलकासा लाल कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मी पहिलंच तुम्हाला सांगितले की आपल्याला हा मसाला बनवताना बटरचा वापर इथे थोडासा जास्त करावा लागणार आहे. बटरमध्येच आपल्याला कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, जास्त काळा अजिबात करू नका. त्यानंतरनं त्यामध्ये मी गाजर घातलेलं आहे. आता गाजर इथे ऑप्शन आहे कारण गाजरचा सीझन चालू आहे, त्यामुळे मी इथे गाजर घालून घेतलेलं आहे. त्यानंतरनं एक चमचा आपल्याला ठेचा यामध्ये घालून घ्यायचा आहे, चांगला परतून घ्यायचा आहे. शिमला मिरची घालायची आहे आणि इथे आपल्याला जे आपण भाज्या घेतलेल्या आहे ते जितक्या बारीक चिरता येईल तेवढ्या बारीक चिरून घ्यायच्या आहे. नंतर ना यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे, कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे आणि अर्धा चमचा आपल्याला यामध्ये मीठ घालायचे आहे. मसाल्याबरोबर सुद्धा आपण एक चमचा मीठ घेतलेलं आहे आणि ते अर्धा चमचा मीठ असं एकूण दीड चमचे आपल्याला इथे मीठ लागलेलं आहे. परत एकदा एक मोठा चमचा भरून मी बटर इथे घालून घेतलेलं आहे.
भाज्या आपल्याला बटरमध्ये चांगल्या परतवून घ्यायच्या आहे, शिजवून घ्यायच्या आहे. नंतरनं जो मसाला घेतला आहे तो मसाला आपल्याला यामध्ये घालून व्यवस्थित आपल्याला हे हलवून घ्यायचे. नंतरनं आपल्याला यामध्ये एक वाटीभर पाणी घालायचे. जास्त पाणी घालू नका, एक वाटीभर पाणी पुरेसं झाले भाज्या शिजण्यासाठी. हलवून घेतल्याच्या नंतरनं आपल्याला यावरती झाकण ठेवायचे आणि गॅस बारीक करायचा आहे आणि साधारणतः आपल्याला दहा मिनटं तरी ह्या भाज्या चांगल्या मसाल्यात शिजवून द्यायच्या आहे, जोपर्यंत भाज्यांमधून तेल सुटत नाही आहे तोपर्यंत. नंतरनं आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि जरासा मॅचरच्या साहाय्याने आपल्याला भाज्यांचं इथे गरगोट करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित मसाल्याचा बेस इथे तयार होईल. म्हणजे कांदा, टोमॅटो, शिमला मिरची हे एकजीव होतील असं आपल्याला इथे गरगोट करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपण भाज्यांना जरासं आपण मॅचरने चॉप करून घेतलेला आहे. तर हा झाला आपला पावासाठी मसाला बनवून तयार झालेला आहे. आता इथे आपल्याला पाव कोणते घ्यायचे, जे मोठे लादी पाव असतात याच्यासाठी कच्ची दाबेलीसाठी म्हणा, ते पाव आपल्याला इथे घ्यायचे आणि सुरीने बरोबर मध्ये असे आपल्याला याला कापून घ्यायचे. सेम आपण जसं पावभाजीला पाव भाजून घेतो अगदी त्या पद्धतीने आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. पॅनला आपल्याला बटर लावायचं आहे आणि बटर लावल्याच्या नंतर ना आपल्याला यावरती पाव ठेवायचे. पाव ठेवले की वरनंसुद्धा आपल्याला बटर लावायचे आणि सगळ्यात पहिले आपल्याला मसाला वगैरे काही न घालता बटरमध्ये पाव चांगले शेकून घ्यायचे, म्हणजे चांगले भाजून घ्यायचे जोपर्यंत हलकासा सोनेरी कलर येत नाही तोपर्यंत. त्यानंतर ना वरनं आपल्याला लाल तिखट या पद्धतीने असं भुरभुरून घ्यायचं. मी आता पॅनवरती डायरेक्ट बटरमध्ये लाल तिखट घालणार नाही आहे, कारण मग ते जळलं जातं आणि काळपट होतं पाव, म्हणून मी वरनं असं भुरभुरून घेतलेलं आहे. नंतर ना आपल्याला यावरती जो आपण मसाला बनवून घेतलेला आहे तो मसाला तुम्हाला किती प्रमाणात पावाला लावून घ्यायचा आहे त्या प्रमाणात लावून घ्यायचा. कोथिंबीर यावरती घालून घ्यायची आणि नंतर भरपूर यावरती चीज आपल्याला घालून घ्यायचे. आता इथे चीजचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला किती घालायचं आहे त्या प्रमाणात तुम्ही इथे घालू शकता. चीज घातलं की वरनं परत आपल्याला थोडंसं बटर लावून घ्यायचं आहे आणि थोडासा मसाला लावून घ्यायचा आहे आणि परत एकदा आपल्याला हे एक मिनिटभर बारीक गॅसवरती चांगलं शेकून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित ते शेकले जातील आणि मसाला लावल्यामुळे त्याला जरासा वरनं छान असा कलर येईल. तर अशा पद्धतीने इथे तुम्ही बघू शकता, या पद्धतीने आपण इथे एकतीस डिसेंबरची जर तुम्ही पार्टी घरी ठेवली असेल, स्टार्टरमध्ये जर तुम्हाला असं काहीतरी चमचमीत झटपट सगळ्यांच्या आवडीचं बनवायचं असेल तर हा उत्तम मेनू आहे, सगळ्यांना आवडेल. बनवायला एकदम सोपा आहे, कमी वेळेत होतो आणि शक्यतो कमी भाज्यांमध्ये सुद्धा होतो. तर अशा पद्धतीने आपण इथे मस्त असा कुरकुरीत चमचमीत मस्त चीज मसाला पाव कसं बनवायचा ही रेसिपी बघितलेली आहे. आतमधनं मी तुम्हाला चीज कसं वितळलं गेलेलं आहे ते सुद्धा इथे दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने मी एकदम झटपट आणि सगळ्यांना समजेल अशी ही रेसिपी शेअर केली.